shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवांचे देव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना kalashtami तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalashtami साजरी केली जाते. या दिवशी महादेवांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजाही केली जाते. कालभैरवांना काशीचा कोतवाल असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी उपवास करून भक्तिभावाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना भैरव बाबा दूर करतात. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही. कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकतीस मेला सकाळी नऊ वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि ती उदयतिथीनुसार गुरुवारी म्हणजे तीस मे रोजी kalashtami साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला महादेव आणि त्यांच्या पाचव्या उग्र स्वरूपाचं म्हणजे भैरव बाबांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख साक्षात महादेव दूर करतात. आणि म्हणूनच आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी मिठासोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपले सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट तर दूर होणारच आहेत, पण आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पर पूर्ण होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. kalbhairav हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप मानले जाते आणि या दिवशी जर आपण व्रत केलं तर त्यामुळे शनी, राहू या ग्रहांचे जे आपल्या आयुष्यावर होणारे दुष्प्रभाव आहेत त्या प्रभावांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भय देखील टळतं. kalbhairav हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धीही प्राप्त होतात. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि म्हणूनच जर आपण कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे kalbhairav आपल्यावर फारच लवकर प्रसन्न होतात.
kalashtami च्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला जे आहे विधिपूर्वक कालभैरवांची पूजा आणि सेवाही करायची. प्रत्येकाच्या घरोघरी शिवलिंग हे असतंच असतं, म्हणून आपल्याला काय करायचं, शिवलिंगावर आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे, उडीद अर्पण करायचे आणि निरंतर ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला kalashtami च्या दिवशी आवर्जून kalbhairav अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर असेल तर ही सेवा आवर्जून तुम्ही मंदिरामध्ये जाऊनच करा. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर जर घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपली ग्रहदशा बरोबर नसेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा हा टिकून राहत नाही. म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय हे केले तर निश्चितच आपल्याला ह्या सर्व दुःखांपासून, ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. kalashtami च्या दिवशी मोहरीचं तेल, काळे उडीद, काळे तीळ, त्याचबरोबर मिठाला खूपच महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच आपल्याला संध्याकाळी मिठासोबत जी वस्तू जाळायची ते म्हणजे काळे तीळ. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्यावेळेस जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या मात घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण काही कारणास्तव जर तुम्हाला सहा ते साडेसातच्या वेळेस हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय करू शकतात. तर आपल्याला काय करायचं, हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या ह्या खोलायच्या आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अलक्ष्मी तिला आपण आपल्या घरातनं घ बाहेर काढून टाकणार आहेत. तर ह्या उपायाकरता आपल्याला अगदी दोन वस्तू लागणार आहेत. पहिली वस्तू म्हणजे खडे मीठ. खडे मीठ हे आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. त्याचबरोबर तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि kalashtami च्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून आपल्याला काय करायचं, थोडेसे खडे मीठ आणि थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ह्या दोन्ही वस्तू उतरवायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा ह्या वस्तू आपल्याला फिरवून घ्यायच्यात. फिरवताना निरंतर आपल्याला ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामधनं ह्या वस्तू फिरवायच्या. त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे पूर्ण बसून आपल्याला देवघरामध्येच करायचा. तर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये आपल्याला दोन ते तीन भीमसेनी कापूरच्या वड्या टाकायच्यात आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. आणि त्यानंतर ह्या ज्या दोन वस्तू आहेत म्हणजे मीठ आणि काळे तीळ आपल्या घरातनं आणि आपल्या घरातल्या सदस्यांवरून आपण ज्या फिरवून घेतलेले त्यासुद्धा आपल्याला त्या जो कापूर आपण प्रज्वलित केलेला त्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे आपल्याला हा संपूर्ण उपाय जो आहे देवघरामध्येच ही प्लेट ठेवायची खाली आणि आपल्याला जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला ओम काल भैरवाय नमः, ओम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. कापूर शांत झाल्यानंतर आपल्याला कालभैरवांना मनोभावे प्रार्थना करायची, त्यांना बोलायचं की माझ्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, दोष, इडापिडा त्या सर्व नष्ट होऊन माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. आमच्या जीवनामध्ये कायम सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीला सुद्धा आपल्या घरामध्ये आगमन करण्याकरता प्रार्थनाही करायची आहे, कारण हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, सर्व दोष, सर्व विघ्न हे नष्ट होणार आहेत. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.